भोकसखेडा ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या कामांची चौकशी करण्यासाठी देगलूर गट विकास अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्यामुळे दिलीप रघुनाथ मरकंटे, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन, चौकशी मागणी. A M K news, Nanded.
Nanded जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. काय म्हणशाल, कोणत्या संघटनेचं, तुमचं नाव काय?
हं. तर माझं नाव आहे दिलीप रघुनाथ मरकंडे, मी रहिवासी आहे भोकसखेडचा. सदरील भोकसखेडा ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या कामाची चौकशीसाठी वारंवार चौकशीसाठी पत्र देत, लेखी स्वरूपात पत्र देत असता गट विकास अधिकारी असतील, उपाध्याय अभियंता असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद शिवसाहेब असतील, तरी चौकशी झालेली नाही. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मी उपोषणाला बसलो असता प्रशासनाने प्रशासनाला सहकार्य करावं म्हणून गट विकास अधिकारी साहेबांनी पत्र दिले होते, मी सहकार्य केलो. दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीसला पत्र काढले, अकरा दोनचं पत्र दिले, परत दोन अकरा तारखेला चौकशीसाठी चौकशीसाठी आलेले ग्रामविकास अधिकारी व बांधकाम विभाग उपअभियंता व सहाय्यक अभियंता जय साहेब नरहरी साहेब म्हणून आणि उपअभियंता शिवाजी शिंदे साहेब चौकशीला येऊन सरपंच गैरहजर असल्यामुळे टाळाटाळी करून चौकशी न करता परत गेलेले आहेत. आठ दिवसाची तारीख दिली, आठ दिवसात आश्वासन दिले तोंडी की आठ दिवसामध्ये मी आम्ही चौकशीला परत येऊ आणि चौकशी करून दोषीवर कारवाई करू म्हणून. सदरील चौकशी न झाल्यामुळे मी परत गट विकास अधिकारी साहेबांना भेटलो चार मार्चला, तरीही चौकशी न झाल्यामुळे आज मी दहा तीन दोन हजार पंचवीस साहेबांना भेटलो. साहेबांना भेटून पत्र दिले. येत्या चोवीस तारखेपर्यंत जर उद्या चोवीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत जर चौकशी करून दोषीवर कारवाई नाही केल्यास भोकसखेडा ग्रामपंचायत कार्यालयापासून ते पंचायत समिती, तहसील कार्यालय, उपजिल्हा अधिकारी कार्यालय मी नागडं व काळे झेंडे लावून माझ्या टू व्हीलरवरती मी स्वतः येणार आहे. आणि ह्याला जर काही जबाबदार माझ्या जर दिव जीवाला काही हानितानी झाली आणि कुठले काही विजा पोचली तर ह्याला प्रशासन जबाबदार राहील. आणि माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की तात्काळ ह्याची चौकशी करून ह्या दोषी गट विकास अधिकारी शेखर देशमुख साहेब, उपअभियंता शिवाजी शिंदे साहेब व नरहरी साहेबावर आणि ग्रामविकास अधिकारी पवळे साहेबावर फौजदारी गुन्हे दाखल करावे ही माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.